तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की नमो शेतकरी योजना जी आहे त्याचा चौथावा हप्ता आता जमा होणार आहे आणि त्याचा जी आर सरकारने जाहीर केलेला आहे. तुम्ही बघू शकता नमो शेतकरी सन्मान निधी योजना याचा चौथा हप्ता जमा झालेला आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आम्ही अशा प्रकारचे खूप नवीन अपडेट्स या चॅनलवर टाकत असतो, म्हणून चॅनलच्या बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सर्वप्रथम सुरुवात करूया आता जी आरकडे. तर अशा प्रकारचा जी आर maharashtra सरकारने जाहीर केलेला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथावा हप्ता लाभार्थ्यांच्या लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत. तर हा बघा अशा प्रकारचा हा एक विधी निधी जाहीर झालेला आहे. तर आता तुम्हाला प्रस्तावना वाचून सांगतो. या ठिकाणी हा जी आर आज म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर या प्रस्तावना काय म्हणते की दोन हजार सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री kisan sanman nidhi योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रत्येक प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार म्हणजे असा टोटल एकूण बारा हजार रुपयाचा निधी जो आहे तो शेतकऱ्यांना देण्यात येत आहे एका वर्षासाठी. तर अशा प्रकारची ही एक योजना तयार करण्यात आली दोन हजार तेवीस चोवीसमध्ये. तर यामध्ये काय आहे, यांनी या ठिकाणी काय किती आतापर्यंत किती निधी दिला ते यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी ब या ठिकाणी माहे एप्रिल ते जुलै पहिला हप्ता कोणता आहे, जो माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी इतका निधी दिला. आणि दुसरा हप्ता हा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी. तसेच तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च यांना दोन हजार कोटी, टोटल पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला. तर आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेचे योजने अंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम ही दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस आणि एक प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस म्हणजे टोटल दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वि वितरित करण्याची बाब शासनाने विचाराधीन केली आहे. तर बघा हा दोन शासन निर्णय काय म्हणते या ठिकाणी की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट चाळीस कोटी असा एकूण वी दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षाखाली सन हजार सन दोन हजार चोवीस ते पंचवीसकरिता मंजूर करण्यात केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. तर ह्या ही जी तरतूद आहे मागणी पीक संवर्धन नमो शेतकरी महासन्मान निधी, तर अशा प्रकारे ही योजना आहे मित्रांनो. तर हा जी आर maharashtra सरकारने आज जाहीर केलेला आहे. तर याबद्दलची नवीन अपडेट ही तुम्हाला देणे महत्त्वाचे समजले म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर काही दिवसात होईल, आठ दहा दिवसात. तसंच फडणवीसांनी अशा प्रकारे आता येणाऱ्या माग मागील न्यूजमध्ये त्यांनी सांगितलं होतं की काही जे काही निधी वाचलेला आहे तो सगळ्यात सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात येतील. तर अशा प्रकारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. च्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण हा स जर तुम्ही लाईक करता तर सगळ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतो.